ठरलं तर मग या मालिकेच्या पंधरा फेब्रुवारीच्या भागामध्ये अर्जुन चिडलेला असतो आणि तो सांगत असतो, त्या खुनी मुलीच्या त्या खुनी मुलीच्या चैतन्य प्रेमात पडलाय, माझा मित्र पूर्णपणे चेंज झालेला आहे, त्याने माझा विश्वासघात केलाय. सायली म्हणते, सर तुम्ही शांत बसा बरं, सगळं काही ठीक होईल. अर्जुन म्हणतो, कसं ठीक होईल? जेव्हा आपण ज्याच्यावरती विश्वास ठेवतो ती व्यक्ती आपला विश्वासघात करते तेव्हा काय वाटतं ना हे मीच समजू शकतो. तुमची एखादी विश्वास ठेवलेली व्यक्ती मधुभाऊ किंवा कुसुमताई या तुमचा विश्वासघात करतील तर तुम्हाला काय वाटेल? त्याने मला मला त्या घरातून निघून जायला सांगितलं, त्या मुलीसाठी मला घरातून निघून जायला सांगितलं. यावरती सायली म्हणते, सर हे बघा, तुम्ही आधी थोडंसं खाऊन घ्या, तुमचं मन शांत झालं ना की मग या सगळ्यावरती विचार करू. अर्जुन म्हणतो, नाही, सगळं संपलंय. ज्या माझ्या मित्राला मी भावासारखं वागवलं त्याने मला त्या मुलीसाठी आज घरातून निघून जायला सांगितलं. अर्जुनला काहीच कळत नसतं, चैतन्य आपल्यासोबत असा कसा वागू शकतो. अर्जुनला खूप टेन्शन आलेलं असतं, तसंच टेन्शन चैतन्याला पण आलेलं असतं. अर्जुनला आपण निघून जायला सांगितलं, आपण हे चुकीचं केलं हे चैतन्याला समजत असतं आणि चैतन्य मात्र उदास असतो. त्याच वेळेला साक्षी विचार करते, अरे देवा, या माणसाला किती आणि कसं समजावू, काय चाललंय काय याचं, असा विचार करत साक्षीसुद्धा अस्वस्थ असते. त्याच वेळेला साक्षी सांगते, हे बघ चैतन्य, तू असा उदास होऊ नकोस. तू असा उदास राहिलास ना आणि विचार करत तर तू आजारी पडशील. तू आजारी पडलास तर मी सुद्धा आजारी पडेन. हे बघ, तुला अर्जुनला दुखावल्याचा त्रास होतोय ना, मी आहे ना, मी तुला लगेचच अर्जुनसोबत बोलणं करून देईन. मी त्याच्या घरी जाईन, त्याची माफी मागेन, सांगेन त्याला की चैतन्यसोबत असं वागू नकोस, मग तर अर्जुन तुझ्याशी बोलेल की नाही. असं म्हणत साक्षी खोटं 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 नाटकच करत असते. इकडे आता सायली सांगत असते, सर तुम्ही पहिले स्वस्थ व्हा, मी तुम्हाला जेवण आणते, थोडंसं जेवलत ना की तुम्हाला बरं वाटेल. असं म्हणत सायली आता अर्जुनला जेवण जेवा असं सांगत असते आणि म्हणते, मला माहिती आहे तुम्हाला काय वाटतंय ना, मी समजू शकते, कारण आपल्या जीवाभावाचं माणूस ज्या वेळेला आपल्यापासून दूर जातं ना त्यावेळेला काय होतं मला माहिती आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला मधुभाऊंना जेलमध्ये टाकलं गेलं, मधुभाऊ जेलमध्ये गेले तेव्हासुद्धा आमची हीच अवस्था होती. आम्ही सगळेजण अस्वस्थ झालो होतो, काय करावं कळत नव्हतं, आम्ही सगळे दिशाहीन झालेलो होतो, आम्हाला सगळ्यांना खूप अस्वस्थ वाटलं. पण त्यावेळेला त्यावेळेला तुम्ही माझी साथ दिलीत, तुम्ही माझी साथ सोडली नाहीत, तुम्ही आमची केस घेतलीत आणि या सगळ्यामुळे वेळ असते ना, वेळ ही माणसाची वाईट असते. वेळ चांगली येईल ना तर मात्र आपलं सगळं ठीक होईल, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. आता इकडे मात्र चैतन्य सांगत असतो, साक्षी तू या सगळ्यामध्ये पडू नकोस, या सगळ्यामध्ये बिलकुल पडू नकोस, कारण ना तू अर्जुनला ओळखत नाहीयेस. तू त्याची माफी मागायला गेलीस ना तरी तो तुला सहजासहजी माफ करेल असं काहीही नाही आहे. कारण चैतन्य सांगत असतो, अर्जुन तुझ्यामध्ये अजून तुला ओरडेल आणि ते मला चालणार नाही. तुला कुणीही काही बोललेलं आता मला चालणार नाही. या सगळ्यामध्ये तू पडू नको. अर्जुनला प्रेम म्हणजे काय माहितीच नाही आहे, त्यामुळे तू त्याच्यासमोर अजिबात झुकण्यासाठी जायचं नाहीस म्हणजे नाहीस, असं म्हणत चैतन्य आता मात्र इकडे साक्षीशी बोलत असतो. आणि त्याच वेळेला साक्षी म्हणते, ठीक आहे तू शांत हो बरं, कारण यापुढे तुला स्ट्रॉंग राहायला पाहिजे. पण तुझा मित्र अर्जुन तुझ्यावरती विश्वास का ठेवत नाही आहे की तू खरं बोलतोयस, तुझ्या प्रेमावरती त्याचा विश्वास का नाही आहे, असं म्हणत एक प्रकारे साक्षी आता आगीमध्ये तेल ओतण्याचं काम करत असते. त्यावेळेला चैतन्य म्हणतो, गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड झालेल्या आहेत आता. इकडे आता सायली अर्जुनला उठवते, त्याला चेंज करण्यासाठी कपडे देते, त्याला वॉशरूममध्ये पाठवते. तोपर्यंत चैतन्य सांगत असतो, काहीही झालं तरी तू अर्जुनला भेटायला जायचं नाही, मला प्रॉमिस कर, जे काही आहे ते मी निस्तरेन, मी त्याच्याशी बोलेन आणि मग ठरवेन काय करायचं ते, तू या सगळ्यामध्ये पडू नको, हा विषय तुझ्यासाठी संपला, असं म्हणत चैतन्य साक्षीला समजवत असतो. साक्षी म्हणत असते, विषय माझ्यासाठी संपला नाही, हा विषय माझ्यासाठी सुरू झालेला आहे. आत्ता खऱ्या अर्थाने काय करायचं काय करायचं नाही हे माझं ठरणार आहे, असं म्हणत साक्षी कपटी विचार करत असते आणि अर्जुनला कसा त्रास देता येईल याचंच ठरवत असते. तोपर्यंत सायली जेवण घेऊन येते. सर थोडंसं खाऊन घ्या, अन्नावरती कधी राग नसतो काढायचा, थोडं खाऊन घेतलं की तुमचं डोकं शांत होईल, आपल्याला काहीतरी विचार करता येईल, असं म्हणत एक एक घास ती आता अर्जुनला भरवत असते. अर्जुन एक एक घास खात असतो. सायली त्याला समजवत असते, ज्या वेळेला आपल्यावरती कधी असा प्रसंग येतो ना तेव्हा शांत डोक्याने आपण विचार करायचा, आपण त्याच्यावरती काय करू शकतो. हे बघा, गोष्टी सगळ्या नॉर्मल होतील. ज्याप्रमाणे तुम्हाला त्रास होतोय ना त्याचप्रमाणे चैतन्य सरांनासुद्धा त्रास होत असेल आणि त्याचमुळे तुम्हीसुद्धा या गोष्टीचा जास्त स्ट्रेस घेऊ नका, सगळं काही ठीक होईल, असं म्हणत ती आता भरवते आणि अर्जुनला झोपी लावते. अर्जुन झोपी गेल्यावरती त्याच्या डोक्यावरून हात फिरवत त्याला व्यवस्थित झोप येईल हे सगळं सगळं सायली पाहत असते, जेणेकरून अर्जुनला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये असं तिला वाटत असतं. आणि ती विचार करते, अर्जुन सर आज तुमच्यावरती जी वेळ आली ना मी समजू शकते, मधुभाऊंच्या वेळेला मी सुद्धा अशीच खचून गेले होते, पण या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही मला मदत केलीत, तर या तुमच्या प्रसंगातून बाहेर पडण्यासाठी मी तुम्हाला मदत करणार, असं म्हणत ती अर्जुनच्या डोक्यावरती हात फिरवते. अर्जुनला मात्र आपल्याला चैतन्याने फसवलं, आपला मित्र आपल्यासोबत असं कसं वागू शकतो हे सतत सतत आठवत असतो आणि तो उदास होत असतो. पण सायलीचा प्रेमाचा हात आता अर्जुनला झोपी जाण्यासाठी पुरेसा असतो. विचार करत करत डोळ्यातनं अश्रू गाळत गाळत अर्जुन झोपी जातो. सायली डोक्यावरून हात फिरवत असते आणि अंगावरती पांघरून टाकते आणि विचार करते, नाही काहीही झालं तरी या सिच्युएशनमधून मला सरांना बाहेर काढायला पाहिजे. तर इकडे मात्र प्रियासाठी कठीण सिच्युएशन आलेली असते. प्रियाच्या इथे सगळेजण ब्रेकफास्ट करत लॉनमध्ये बसलेले असताना रविराज गुरुजींना कॉल करतात. गुरुजींना कॉल करून प्रिया आणि विपुलच्या साखरपुड्याची लवकरात लवकरची तारीख विचारतात.
त्यावेळेला गुरुजी म्हणतात, हे बघा, एकतर उद्याचा मुहूर्त आहे. यावरती रविराज म्हणतात, नाही नाही, उद्याचं म्हणजे आमची सगळी घाईच होईल, काहीही आमची तयारी नाही आहे ना, त्यामुळे घाई गडबडीत नको, जरा निवांतचा मुहूर्त तीन चार दिवसांचा. गुरुजी म्हणतात, उद्याचा मुहूर्त गाठला नाही तर त्यानंतर तीन ते चार महिने मुहूर्त नाही आहे. असं म्हटल्यावरती आता रविराज म्हणतात, ठीक आहे, मग उद्याचाच मुहूर्त काढूया, मी विपुलच्या आईवडिलांशी बोलून घेतो, मग आपण लवकरात लवकर उद्या संध्याकाळी साखरपुडा करू. आता प्रिया हे ऐकते, तिची तळपायाची आग मस्तकाला जाते. हे काय, या रविराज किल्लेदारला नको ते उद्योग करायला सांगितलेत तरी कुणी. त्यावरती आता मात्र रविराज म्हणतात, अगं तन्वी, तीन महिने मुहूर्त नाही आहे हं नंतर, त्यामुळे उद्याचा मुहूर्त गाठायला पाहिजे, धावपळच होईल आपली सगळी, पण करूया आपण तयारी. यावरती आता मात्र रविराज म्हणतात, बाळा तू खुश आहेस ना? आता सुमन सांगते, न खुश असायला काय झालंय, मागच्या वेळेला तिच्यामुळेच राजस्थानच्या ट्रिपमुळे आपल्याला मुहूर्त कॅन्सल करायला लागणार ना, तिला तर गिल्ट असणारच ना त्याची, त्यामुळे ती खुशच असणार आहे. यावरती आता मात्र नागराज म्हणतो, हो खुश नसायला काय झालंय. प्रिया म्हणते, हो खुश आहे मी. प्रियाचा चेहरा नुसता लाल लाल झालेला असतो, ती रागारागाने नागराजकडे पाहत असते, काय सोल्युशन काढणार याच्यावरती हा प्रश्नार्थक प्रश्न विचारत असते. आता सायली खाली येते, अर्जुनसाठी जेवण बनवते, म्हणजे ब्रेकफास्ट करून त्याचा टिफिन घेऊन त्याला लवकरात लवकर आता मात्र ऑफिसला पाठवण्याची तयारी असते. पण सारखं लक्ष तिचं वरती जात असतं, सारखं सारखं ती आता रूमकडे पाहत असते. कल्पना हे पाहते की हिचं जेवणात लक्ष कमी आणि वरतीच जास्त पाहत आहे. कल्पना म्हणते, सायली काय झालं, तू वरती का पाहत आहेस? यावरती सायली म्हणते, नाही आई, अहो काही नाही, हे उठले का पाहते. याच्यावरती कल्पना म्हणते, अगं तो उठेल. मग आता सायली वरती निघते. त्यावेळेला कल्पना म्हणते, अगं विमल बघ ना, ही सारखी वरती पाहत होती, काहीच कळत नाहीये. विमल म्हणते, अर्जुन दादा उठले की नाही या संदर्भात त्या पाहत असतील. कल्पना म्हणते, पण अर्जुन तर चांगला मस्तपैकी झोपलाय, ही काय इतकी काळजी करते, या सायलीचं ना मला काही कळतच नाही. असं म्हणत कल्पना तिच्याबद्दल चिंता व्यक्त करत असते. विमल म्हणते, ताई तुम्ही काळजी करू नका, सगळ्या गोष्टी ठीक होतील. असं म्हणत दोघीजणी बोलत असताना मग सायली आता अर्जुनच्या इथे येते. अर्जुनला उठवते आणि चला उठा बरं, तुम्हाला ऑफिसला नाही का जायचं आहे, पटापट उठा, मी तुमच्यासाठी टिफिन तयार करते, पुलाव आणि बटाट्याची भाजी करू का सुटसुटीत, म्हणजे तुम्हाला खाण्यासाठी बरं पडेल. यावरती अर्जुन म्हणतो, सायली तुम्हाला खरंच वाटते मी आज ऑफिसला जाईन? यावरती सायली सांगते, हो, कारण तिथे चैतन्य सर पण येतील की नाही, तुमच्याप्रमाणेच त्यांना पण गिल्ट असणार आहे की ते तुमच्याशी काहीच नीट बोलले नाहीत, ते सुद्धा नीट बोलतील, सगळं काही ठीक होईल, मला खात्री आहे ना, तुम्ही एकदा ऑफिसला जायला तर निघा, गोष्टी अशा चुटकीमध्ये सरळ होतील, ते तुमच्याशी येऊन मिठी मारतील, बोलतील, तुम्हाला सॉरी म्हणतील. बघा मी सांगते तर, त्यांनी रागाच्या भरात काल बोलले असतील पण आज ते तुम्हाला सॉरी बोलल्याशिवाय राहणार नाहीत. सायलीच्या बोलण्यामुळे अर्जुनच्या मनामध्ये आशा निर्माण होते आणि तो विचार करतो, बरोबर आहे, सायली म्हणतात तेच बरोबर आहे, चैतन्याशी भेट घेऊन बोलायलाच पाहिजे. सायली सांगते, बोलल्याशिवाय भेटल्याशिवाय गोष्टी सॉल्व्ह होत नसतात. मग अर्जुन तयार होऊन ऑफिसला जायला निघतो. सायली त्याला टिफिन वगैरे देते आणि सायलीसुद्धा ह्या मॅटर सॉल्व्ह करण्यासाठी त्याच्या मागोमाग ऑफिसला येते.
तोपर्यंत चैतन्य ऑफिसला आलेला असतो आणि त्याला अर्जुन काही बोलणार तर चैतन्य म्हणतो, तू ठरवणार का मी कुणाशी बोलायचं, कुणावर प्रेम करायचं, कुठे राहायचं, कुठे जायचं, काय करायचं ते? अर्जुन, तू माझा मित्र नाही तर तू मालक आणि नोकर हेच नातं मेंटेन केलेलं आहेस. यावरती आता सायली येते आणि म्हणते, काय बोलताय चैतन्य सर, तुमच्या सल्ल्याशिवाय ते कोणतीही गोष्ट करत पण नाही. चैतन्य म्हणतो, हो का, मग कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला मी ओरडून ओरडून सांगितलेलं करू नका, तरीसुद्धा का केलं, का नाही मानला माझा सल्ला? हे माझं रेझिग्नेशन लेटर. आता सायली कशा पद्धतीने चैतन्याला समजवणार पाहणं रंजक ठरणार.